प्रतिज्ञा केली, शतकोटी तुझे करीन अभंग, ऐक पांडुरंगा म्हणे नाम्या. नामदेव म्हणजे मी शंभर कोटी आहो असं म्हणणं ते देवानं तोंड दाबणे, थांब ग बस म्हणले का तसं जमणार नाही. अरे काय झालं? बोल बोलता सोपे वाटे, करणी करिता टीर कापे, वाचावदे परिकरणी कठीण, इंद्रिया अधीन झालू देवा. नामदेव सांगितलं हात का तोंडावरचा, देवा तुला लाडकी होती ना लई हल्ला इथं ते डाकू अभंग लिहायला लागले शंभर कोटी, मी एवढा जवळचा असून मला अशी सद्बुद्धी का दिली नाही? मेल्या आणि नामा नसताय तसं. तरी वेळी होती आयुष्याची व्रती, आताची अवधी थोडी आहे, त्यावेळेला आयुष्य होतं एक लाख वर्ष. किती दादा? एक लाख. आणि आताचा आकडा बघितला तर शंभर. नामदेवांनी जाहीर केलंय, नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना. किंवा नेहमीच अल्प आयुष्य मानवी देह, शतगणिले ते अर्धरात्र काय. नीट ऐका, अव रात्री नेते नेले अर्ध, बाळपण जरा व्याध. नीट ऐका, महिला मंडळ पुरुष सगळे ऐका. शंभर वर्षाचं आयुष्य नामा, आणि आता तुला शंभर कोटी अभंग लिहिणं जमणार नाही. नामदेवाने सांगितलं ते काय करायचे, कुठाने करायचे ते करायचे, पण आपल्याला तिकीट आपलं हे हे ते हे म्हणजे <laughs> माझा उद्देश तसाच होता. इकडे बघा, लक्ष द्या माझ्याकडे. काय कुठाने करायचे, तुमची आम्ही सेवा करतो, आम्ही भक्त आहे, शब्द तोंडातून गेला, आता पूर्ण करायचं काम. हा देवाने सांगितलं कुठानाच आहे वा, नाही कुठाना नाही. नामा म्हणे केशव राजा केला नेम चालवी माझा. देवाने सांगितलं अवघड आहे, काही करायचं, सत्य संकल्पाचा दाता नारायण हरी. देवाने सांगितलं बघतो काहीतरी करतो बाबा.